नमस्कार, स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या Scholarship study point या यूट्यूब चॅनलमध्ये. तर या लाईव्ह व्हिडिओच्या माध्यमातून आपण मंथन इयत्ता सहावीचा अभ्यासक्रम पूर्ण करणार आहोत. गणित आणि बुद्धिमत्ता चाचणीचा अभ्यासक्रम पूर्ण करणार आहोत. तर पहा, कालच्या व्हिडिओमध्ये आपण कोण या घटकाचा अभ्यास केलो आणि त्यावर आधारित जे काय व्यवसाय आहे, व्यवसाय क्रमांक एक ते सोडवलेलं आहोत. तर आजच्या या व्हिडिओमध्ये आपण व्यवसाय क्रमांक दोन आणि त्यातील प्रश्न स्पष्टीकरणासहित सोडवणार आहोत. तर पहा, प्रश्न काय आहे? सदुसष्ट अंश मापाच्या कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप किती? तर पहा, कोनाचं माप आपल्याला इथे दिलेलं आहे या प्रश्नामध्ये किती सांगितलेलं आहे आपल्याला? सदुसष्ट अंश सांगितलेलं आहे, सदुसष्ट अंश. मग पहा, या कोनाचं आपल्याला काय काढायचं आहे? याच्या सदुसष्ट अंश मापाचा कोटी कोनाच्या पूरक कोनाचे माप, म्हणजे आधी आपल्याला या कोनाचं कोटी कोन काढायचं आहे. मग कोटी कोनाचं माप काय असतं? कोटी कोन आपण कोणाला म्हणतो? ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते त्याला आपण काय म्हणतो? कोटी कोन, एकमेकांचे कोटी कोन. मग पहा, या कोनाचा कोटी वजा काय करायचंय? सदुसष्ट करायचंय, तरच आपल्याला त्याचा कोटी कोन मिळणार आहे. कारण दोघांची बेरीज किती असायला हवं? नव्वद अंश असायला हवं, म्हणून आपल्याला नव्वद मधून सदुसष्ट वजा करायचंय. मग पहा, दहातून सात गेले तीन राहतात, हातचा एक, नवातून सात गेले दोन राहतात, म्हणजेच पहा किती आलेले उत्तर? तेवीस अंश. मग आता आपल्याला काय विचारलेलं आहे? या कोनाचा हा काय निघाला? कोटी कोन निघालेला आहे. मग या कोटी कोनाचा आपल्याला पूरक कोन विचारलेला आहे, म्हणजे या कोटी कोनाचा आपल्याला पूरक कोन म्हणून काढायचंय. मग पूरक कोन कोणाला म्हणतो आपण? ज्या दोन कोनांच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना आपण पूरक कोन म्हणतो. मग एकशे ऐंशी अंश मधून आपल्याला तेवीस अंश वजा करायचे तर आपल्याला याचा पूरक कोन मिळणार आहे. मग पहा, दहातून तीन गेले सात राहतात, हातचा एक, आठातून तीन गेले पाच राहतात आणि एकाशी. उत्तर काय आलेलं आहे? एकशे सत्तावन्न अंश, एकशे सत्तावन्न अंश. तर हे आहे याचं योग्य उत्तर. मग पहा, एकशे सत्तावन्न कुठे दिलं? तीन नंबरच्या पर्यायामध्ये. या पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे. त्यानंतर पहा, कोन ए बी सी एकरूप कोन पी क्यू आर आणि पी क्यू आर एकरूप डी ई एफ. जर पी क्यू आर बरोबर एकशे पंधरा अंश तर A B C D E एफशी एकरूप नाही हे विधान सत्य आहे, असत्य आहे, सत्य व असत्य दोन्ही नाही का यापैकी एकही नाही? तर पहा, इथे आपल्याला सांगितलेलं आहे की ए बी सी आणि पी क्यू आर एकरूप आहेत आणि P Q R D E F एकरूप आहेत. म्हणजे पहिला कोन दुसऱ्या कोणाशी एकरूप, दुसरा कोन तिसऱ्याशी एकरूप, याचाच अर्थ काय? पहिला आणि तिसरा देखील एकरूप असतील. म्हणजेच पी क्यू आर जर एकशे पंधरा अंश असेल तर सगळे काय असतील? एकशे पंधरा, म्हणजे तिन्हीही एकमेकांशी एकरूप असतील. परंतु इथे पहा, नाही असं म्हणलेलं आहे, म्हणजे हे विधान काय असणार आहे? असत्य. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे, ह्याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचं आहे.
त्यानंतर पहा प्रश्न, कोन पी क्यू आर बरोबर एकशे पंधरा अंश, तर खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही? कोन पी क्यू आरचं माप आपल्याला दिलेलं आहे एकशे पंधरा अंश, तर खालीलपैकी कोणते विधान सत्य नाही ते सांगायचं आहे. त्यांचा कोटी कोन काढता येईल, तर पहा कोटी कोन याचा काढता येईल का? तर नाही. त्यांचा विरुद्ध कोन काढता येईल? हो, विरुद्ध कोन काढता येईल. रेषी जोडीतील कोन काढता येईल? हो, काढता येईल, कारण रेषी जोडीतील कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते. मग एकशे पन्नासचं काय असणार आहे? रेषी जोडीतील कोन तीस अंश असणार आहे. पूरक कोन काढता येईल? हो, पूरक कोन देखील काढता येईल, कारण पूरक कोनाच्या मापांची बेरीज देखील काय असते? एकशे ऐंशी अंश असते. परंतु कोटी कोन काढता इथे येणार नाही, म्हणजे कोणतं विधान सत्य नाही? एक नंबरच्या पर्यायातील हे विधान हे काढता येईल, हे काढता येईल आणि हे देखील काढता येईल. कोटिकोन फक्त काढता येणार नाही, कारण कोटिकोनांच्या मापांची बेरीज नव्वद अंश असते. मग पहा हा कोनच एकशे पन्नास आहे तर त्याचा कोटिकोन इथे येणार नाही. त्यानंतर पहा, एका कोनाचा पूरक कोन त्याच्या कोटी कोनाच्या तिप्पट आहे तर त्या कोनाचे माप किती? तर पहा एका कोनाचं काय म्हणलेलं आहे आपल्याला? पूरक कोन. मग पहा पूरक कोन आपण कोणाला म्हणतो? ज्या दोन कोनाच्या मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश असते त्यांना आपण पूरक कोन म्हणतो आणि त्याच्या कोनाच्या तिप्पट आहे असं म्हणलेलं आहे. म्हणजे इथे आपल्याला इक्वेशन तयार करायचं आहे, माहितीचा उपयोग करायचा आहे आणि इक्वेशन हे तयार करायचं आहे. मग पहा एक कोन आहे त्याला आपण एक्स नाव देऊयात. मग कोनाला आपण काय नाव देऊयात? एक्स. त्याचा पूरक कोन काय असणार आहे? एकशे ऐंशी वजा एक्स असणार आहे. मग पहा त्याच्या कोटी कोनाची तिप्पट म्हणजे याचा कोटी कोन किती असणार आहे? नव्वद वजा एक्स. मग कोटी कोनाच्या काय आहे तो तिप्पट आहे, म्हणजे याच्या तिप्पट आहे तो पूरक कोन. मग पहा हे इक्वेशन इथे येणार आहे. मग आता इथे नऊ नव्वद वजा एक्सला आपल्याला तीन न गुणायचं आहे. नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे दोनशे सत्तर वजा तीन एक्स होणार आहे, बरोबर काय होणार आहे? एकशे ऐंशी वजा एक्स. मग आता काय करायचं आपल्याला? व्हेरिएबल्स एका साईडला, न्यूमरिकल व्हॅल्यू एका साईडला. दोनशे सत्तर वजा एकशे ऐंशी बरोबर इथे काय मायनस एक्स, हे मायनस काय होणार आहे? प्लस होणार आहे, म्हणजे तीन एक्स होणार आहे. तीन एक्समधून एक एक्स गेलं, इथे किती राहतं? दोन एक्स राहतं. आणि ते पहा शून्य, मग पहा नऊ दोन्ही अठरा, नऊ त्रिक सत्तावीस म्हणजे इथे नव्वद राहणार आहे, नव्वद अंश राहणार आहे. म्हणजेच एक्सचं माप किती आलेलं आहे? पंचेचाळीस अंश आलेलं आहे. मग आपल्याला काय विचारलंय? त्या कोनाचं मापच आपल्याला विचारलंय, म्हणजे आपण कोनाचं माप काढलेलं आहे. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. जर आपल्याला तो पूरक कोन विचारलं किंवा कोटी कोन विचारलं तर आपल्याला त्या पद्धतीनं सॉल्व्ह करायचं. पूरक कोन विचारलं तर एकशे ऐंशी मधून आपल्याला पंचेचाळीस वजा करायचं आणि कोटी विचारलं तर नव्वद वजा पंचेचाळीस करून आपलं उत्तर काढायचं आहे. तर अशा पद्धतीनं हे प्रश्न सोडवायचे आहेत. तर पाहता पुढील प्रश्न, जे काही गुणधर्म आहेत गुणधर्माचा वापर करायचा आहे आणि प्रश्न सोडवत जायचा आहे. अगदी सोप्या पद्धतीने आपण हे प्रश्न सोडवू शकतो. त्यानंतर पहा, एका कोनाचा कोटिकोन त्याच्या सतरा पटी एवढा आहे. तर हे जी काही माहिती दिली आहे यावरून आधी आपण इक्वेशन तयार करत जायचं आहे आणि आपलं उत्तर हे आपल्याला मिळतं. मग एका कोनाचा कोटिकोन, एका कोनाला आपण नेहमी एक्स म्हणायचं आहे. त्याचा कोटिकोन काय असणार आहे? नव्वद वजा एक्स. कोणत्याही कोनाचा कोटिकोन काय असणार आहे? नव्वद मधून वजा केला तर त्याचा कोटिकोन निघतो. त्याच्या काय म्हणलेलं आहे सतरा पटी एवढा, म्हणजे त्या कोनाच्या सतरा पटी एवढा म्हणजे सतरा पट, किती पट सांगितलेलं आहे ते काय करावं लागतं आपल्याला गुणाकार, म्हणजे सतरा गुणिले एक्स करायचं आहे. मग पहा नव्वद बरोबर इथं काय होणार आहे सतरा एक्स, हे वजा असलेलं काय होणार आहे प्लस होणार आहे एक्स, म्हणजे अठरा एक्स बरोबर काय झालेलं आहे नव्वद. मग पहा एक्सची किंमत काय असणार आहे अठरा एका अठरा, अठरा पाचशे नव्वद म्हणजे पाच अंश असणार आहे. त्या कोनाचं माप आपल्याला निघालेलं आहे पाच अंश, परंतु आपल्याला त्याचा पूरक कोन त्याच्या किती पट असेल असं विचारलंय. मग आता पहा तो कोन जर पाच अंश असेल तर त्याचा पूरक कोन काय असणार आहे एकशे ऐंशी वजा पाच अंश करावं लागेल, म्हणजेच किती एकशे पंच्याहत्तर अंश. मग ह्याचा किती पट आहे काढण्यासाठी आपल्याला भागाकार करायचा आहे पाच त्रिक पंधरा, मग पहा सोळा सतरा पाच पाच पंचवीस म्हणजे पस्तीस पटी एवढा असणार आहे त्याचा पूरक कोन, पस्तीस पटी एवढा. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर पहा हा प्रश्न कसा आहे आपण आणखी एकदा समजून घेऊया. एका कोनाचा कोटिकोन सांगितलेला आपल्याला, मग पहा त्या कोनाला आपण एक्स मानलेला आहे आणि त्याचा कोटिकोन आहे नव्वद वजा एक्स आहे, त्याच्या सतरा पटी एवढा म्हणजे सतरा एक्स, सतरा पट किती पट म्हणलं त्यांनी आपल्याला गुणावं लागतं. सतरा गुणिले एक्स केलं आपण, इक्वेशन तयार केलं आणि पुन्हा हे सॉल्व्ह करत गेलं, व्हेरिएबल्स एका साईडला घेतले. ठीक आहे, दिसत आहे का तुम्हाला आता? हां, त्याच्या सतरा पटी एवढा आहे म्हणजे सतरा गुणिले एक्स आपण केलेलं आहे. मग नव्वद वजा एक्स जे आहे व्हेरिएबल एका साईडला घेऊन आपण हे ॲडिशन केलं, मग अठरा एक्स झालं म्हणजे अठरा एक्स बरोबर नव्वद. मग एक्सची किंमत निघाली पाच अंश, म्हणजे त्या कोन किती आहे पाच अंश. मग त्याचा कोटिकोन पहा किती आहे नव्वद वजा पाच केल्यानंतर किती येतं पंच्याऐंशी येतं. मग पहा सतरा पाचा पंच्याऐंशी म्हणजे बरोबर आहे सतरा पटी एवढं. म्हणजे आपल्याला आधी आपण त्या कोनाचं मूळ कोनाचं माप काढलं, परंतु आपल्याला विचारलं त्याचा पूरक कोन त्याच्या किती पट असेल. मग पूरक कोन किती असणार आहे एकशे ऐंशी वजा पाच केलं त्याचं पूरक कोन आपल्याला मिळालं एकशे पंच्याहत्तर. मग एकशे पंच्याहत्तरला आपल्याला पाच न भागायचं आहे, कारण आपल्याला किती पट आहे ते काढायचं आहे, म्हणून भागाकार केल्यानंतरच आपल्याला कळतं की तो किती पट आहे. म्हणून इथे भागाकार करून याचं उत्तर आपण काढलेलं आहे पस्तीस. दोन नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे. I hope की तुम्हाला हे समजलं असणार आहे. तर आता पाहूयात पुढील प्रश्न. तो व्हिडिओला थोडंसं पॉज करून तुम्ही पाहायचं आहे. तर आता पहा पुढील प्रश्न.
सोबतच्या आकृतीचे निरीक्षण करून एक्सची किंमत काढा. तर आता आपल्याला काय दिलेलं आहे पहा, दोन समांतर रेषा आहेत आणि एक त्यांची छेदिका दिलेली आहे आकृतीमध्ये. मग पहा या आकृतीमध्ये आपल्याला जे काही समांतर रेषामुळे छेदिकेमुळे होणारे जे काही कोन आहेत त्याचा आपल्याला गुणधर्म वापरायचा आहे आणि या प्रश्नाचं उत्तर काढायचं आहे. तर पहा इथे पन्नास अंश दिलेले आहे आणि आपल्याला काय म्हणलेलं आहे, रेषा एक्सची किंमत काढायची. एक्स इथं आहे, एक्सची किंमत काढायची. रेषा एल काय आहे, समांतर रेषा एम. तर पहा एल आणि एम हे समांतर आहेत. मग या समांतर रेषा आणि हे छेदिकेमुळे होणारे जे काही कोन आहेत ते प्रकार संगत कोन, व्युत्क्रम कोन आणि आंतरकोन हे तीन प्रकार आहेत. मग पहा संगत कोन हा पन्नास अंश आहे, याचा संगत कोन इथे असतो या ठिकाणी, म्हणजे हे देखील काय असणार आहे, पन्नास अंश असणार आहे. मग पहा हा पन्नास अंश तर एक्स किती असणार आहे, एकशे ऐंशी वजा पन्नास. कारण का, कारण हे दोन्ही काय आहेत, रेषीय जोडीतील कोन आहेत. तर पहा हे रेषीय जोडीमध्ये येतात. मग रेषीय जोडीतील कोनांच्या मापांची बेरीज किती असते, एकशे ऐंशी अंश. म्हणजे आपल्याला या दोघांची वजाबाकी केली तर आपल्याला एक्सची किंमत निघते, किती असणार आहे ती, एकशे तीस अंश. दोन नंबरचा पर्याय बरोबर आहे. तर डायग्रामवर आधारित जे काही छेदिकेचे प्रश्न असतात ते खूपच सोपे असतात, आपण लगेच त्याचे निरीक्षण करून उत्तर काढू शकतो. त्यानंतर पहा सोबतच्या आकृतीमध्ये ई एफ समांतर रेषा सी डी असेल, ई एफ आणि सी डी समांतर आहेत, ही छेदिका आहे एन त्यांची, तर एकशे ऐंशी अंश वजा मेजरमेंट कोन काय म्हणलेलं आहे, सी बी ए. मग पहा सी बी ए कुठे आहे, सी बी आणि ए, म्हणजे या मापात या कोनाचं आपल्याला माप काढायचं आहे, बरोबर किती, म्हणजे एकशे ऐंशी वजा सी बी ए किती हे काढायचं आहे आपल्याला. मग इथे पहा हा काय कोन आहे, एकशे आठ हे आपल्याला दिलेलं आहे, आकृतीचं निरीक्षण करायचं आहे, हे एकशे आठ दिलेलं आहे. मग याचा संगत कोन हाच असणार आहे, ई ए एन चा संगत कोन काय आहे, सी बी ए. संगत कोन कोणाला म्हणतो आपण, एका छेदिकेच्या एकाच रेषेवर एकाच साईडला येणारे हे संगत कोन असतात. आणि हे संगत कोन काय असतात, एकमेकांचे एकरूप, म्हणजे याचं माप देखील काय असणार आहे, एकशे आठ अंश असणार आहे. म्हणजेच आपल्याला काय करायचं आहे, एकशे ऐंशी मधून एकशे आठ अंश वजा करायचा आहे. एकशे ऐंशी मधून काय करायचं आहे, एकशे आठ वजा करायचं आहे. दहातून आठ गेले दोन, हातचा एक जातो, आठातून एक गेलं सात, शून्य, बहात्तर अंश. मग पहा बहात्तर अंश कुठे दिलेलं आहे, योग्य पर्याय तीन नंबरच्या पर्यायामध्ये हे असणार आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. तर आता पुढील प्रश्न, जर तुम्हाला एखादा प्रश्न समजला नसेल तर प्रश्नाचा क्रमांक तुम्ही मला सांगू शकता, आपण पुन्हा एकदा एक्सप्लेन करू. ठीक आहे. त्यानंतर आठवा प्रश्न, संलग्न कोनांची जोडी खालीलपैकी कोणती आहे? संलग्न कोनांची जोडी विचारले. संलग्न कोन आपण कोणाला म्हणतो? ज्या दोन कोनांचा ज्या दोन कोनांचा एक भुजा सामायिक असते, ज्या दोन कोनामध्ये एक भुजा सामायिक असते त्यांचे अंतर्भाग वेगवेगळे असतात, त्यांना आपण काय म्हणतो? एकमेकांचे संलग्न कोन असे म्हणतो. मग पहा, आकृतीचं आपल्याला बारीकाईने निरीक्षण करायचे आणि आपल्याला योग्य उत्तरे निवडायचे. इथे आपल्याला एकच पर्याय निवडायचा आहे. मग इथे पहा ही आकृती, इथे पहा एक्स अंश वाय अंश इथे दिलेले आहेत. म्हणजे पहा आपल्याला या दोघांचं सांगायचं आहे, जोडी दिलेली आहे एक्स आणि हे वाय अंश, हे तर संलग्न कोन होणारच नाहीत. त्यानंतर हे देखील होणार नाहीत. मग आता ही आकृती आणि ही आकृती, एक नंबर आणि चार नंबरच्या आकृतीचं निरीक्षण करायचं आहे. तर इथे पहा विद्यार्थ्यांनो, हा जी काय ही काय लाईन दिली आहे हे आहे एक्स अंश, तर हे दोन्हीचं मिळून वाय अंश आहे, म्हणजे हे देखील संलग्न कोन होणार नाहीत. बारकाईने निरीक्षण करायचं आहे, कारण इथे पहा ही दोन लाईन दिलेले आहेत, म्हणजे हे वाय अंश असणार आहे, म्हणजे या दोन्हीचं मिळून दिलेलं आहे आपल्याला वाय अंश, म्हणून इथे निरीक्षण करायचं. इथे पहा एक्स आणि वाय हे सेपरेट दिलेलं आहे, म्हणजे इथे काय होतं, दोघांमध्ये एकच भुजा सामायिक येते आणि अंतर्भाग देखील वेगळे होतात. म्हणजे हे आहे याचं योग्य उत्तर, चार नंबरचा पर्याय. याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचं आहे. संलग्न कोन कोणाला म्हणतो आपण? ज्या दोन कोनांचा सामायिक भुजा, ज्या दोन कोनांमध्ये एक भुजा सामायिक असते आणि अंतर्भाग वेगवेगळे असतात त्यांनाच आपण संलग्न म्हणतो किंवा लगतचे कोन असे म्हणतो, ॲडजसंट अँगल्स म्हणतो. नेक्स्ट पहा प्रश्न, रेषा ए बी समांतर रेषा सी डी, ए बी आणि सी डी समांतर असून पी क्यू त्यांची छेदिका आहे. इथे आपल्याला डायग्राम दिलेला नाही, आपल्याला डायग्राम काढायचा आणि अंडरस्टँड करून आपल्याला सोडवायचं आहे. तर आपल्याला काय म्हणलेलं आहे, तर उत्क्रम कोनांच्या किती जोड्या तयार होतील? पाहायला अगदी सोपा प्रश्न आहे. ज्यावेळेस दोन रेषा समांतर असून एकच त्यांची छेदिका जाते त्यावेळेस तिथे दोनच उत्क्रम कोनांच्या जोड्या तयार होतात. मग पहा दोन कुठे दिलेलं आहे, चार नंबरच्या पर्यायामध्ये दोन व्युत्क्रम कोनांच्या जोड्या तयार होतात. व्युत्क्रम कोन कोणाला म्हणतो, तर पहा या डायग्राममध्ये, तर पहा हे एक जोडी आणि ही एक जोडी झेड शेपमध्ये तयार होणारे कोन यांना म्हणतात व्युत्क्रम कोन, झेड शेपमध्ये तयार होणारे, तर हे असतात व्युत्क्रम कोन, इंग्लिशमध्ये याला अल्टरनेट अँगल्स असे म्हणतात. तर आता पुढील प्रश्न दहावा, सोबतच्या आकृतीमध्ये, तर पहा सोबतच्या आकृतीमध्ये measurement of R S D, तर पहा आर एस आणि डी, आर एस डी पहा इथे आहे एक्स प्लस ट्वेंटी दिलेलं आहे आणि measurement of B S R, B S R two X plus ten degree, तर measurement of A R P, A R P म्हणजे या कोनाचं माप आपल्याला काढायचं आहे.
किती? रेषा ए सी आणि बी डी काय समांतर आहेत हे आपल्याला इथं इन्फॉर्मेशन दिलेली आहे. म्हणजेच काय, रेषा ए सी आणि बी डी समांतर आहेत आणि पी एस काय आहे तर पहा पी काय आहे त्याची छेदिका आहे. म्हणजेच आपल्याला ते सगळे तयार होणाऱ्या कोनांचे जे काही गुणधर्म आहेत ते इथं वापरायचं आहे असं त्याचा अर्थ होतो. मग आता पहा two x plus ten degree आणि हा जो काय आपल्याला विचारलेला कोन आहे ए आर पी, आपल्याला ए आर पीच विचारलेला आहे. मग हे दोन्ही काय होतात, संगत कोन होतात. म्हणजे हे दोन्ही काय असणार आहेत, एकरूप असणार आहेत. परंतु आपल्याला त्यांचं माप काढण्यासाठी आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढावी लागणार आहे. आपल्याला माप काढण्यासाठी एक्सची व्हॅल्यू काढायची. मग इथे पहा हे टू एक्स प्लस टेन आणि एक्स प्लस ट्वेंटी हे दोन्ही काय होतात, रेषीय जोडीतील कोन होतात. मग रेषीय जोडीतील कोन काय असतात, एकमेकांचे पूरक असतात. रेषीय जोडीतील कोन काय असतात, एकमेकांचे पूरक, म्हणजेच त्यांची मापांची बेरीज एकशे ऐंशी अंश इतकी असते. मग आता पहा या दोघांची बेरीज इक्वल टू वन एट्टी करून इक्वेशन तयार करून आपल्याला एक्सची व्हॅल्यू काढता येते. मग आता दोन एक्स अधिक एक्स तीन एक्स होणार आहे आणि दहा अधिक वीस किती होणार आहे, तीस. आपण डिरेक्टली लिहूयात, तीन एक्स अधिक तीस अंश बरोबर एकशे ऐंशी अंश. मग आता काय करायचं आहे, न्यूमरिकल व्हॅल्यू एका साईडला, नंबर व्हॅल्यू काय करायचं आहे एका साईडला घ्यायचं आहे. तीन एक्स बरोबर एकशे ऐंशी मधून तीस वजा होणार आहे, कारण हे प्लसमध्ये आहे, राईट हँड म्हणजे उजव्या हाता बाजूला जाताना काय होणार आहे, ते वजा होणार आहे. मग एकशे ऐंशी वजा तीस केल्यानंतर किती येतं उत्तर, एकशे पन्नास अंश. एकशे पन्नास अंश म्हणजे पहा तीन एक तीन, तीन पाची पंधरा, शून्य शून्य, म्हणजे एक्सची किंमत किती आली, पन्नास अंश. परंतु इथे आपलं उत्तर थांबत नाही, तर आपल्याला पुढे काढायचं आहे. आपल्याला काय काढायचं आहे, ह्याचं माप काढायचं आहे, म्हणजे दोन एक्स अधिक दहा काढायचं आहे. मग दोन एक्स म्हणजेच किती, शंभर, शंभर अधिक दहा अंश किती होणार आहे, एकशे दहा अंश. हे आहे त्या कोनाचं माप, ए आर पीचं माप. मग पहा एकशे दहा अंश कुठे दिलेलं आहे, दोन नंबरच्या पर्यायामध्ये. हे आहे या प्रश्नाचं योग्य उत्तर. त्यानंतर अकरावा प्रश्न पहा, खालील मापातील कोणता कोन प्रविशाल कोन आहे, दोन अचूक पर्याय निवडा. आता पहा बेसिक क्वेश्चन आहे, प्रविशाल कोन आपल्याला विचारलेला आहे. शून्य अंश कोन, काटकोन, विशाल कोन, प्रविशाल कोन. तर पहा कोणत्या कोणत्या रेंजमध्ये येणारं जे काही माप आहे ते प्रविशाल कोन असतं, कोणत्या रेंजमध्ये येतं, एकशे ऐंशी पेक्षा जास्त. त्या दिवशी मी तुम्हाला सांगत होते एकशे ऐंशी पेक्षा जास्त आणि तीनशे साठ अंशापेक्षा कमी. याचाच अर्थ काय, एकशे ऐंशी देखील आपल्याला घ्यायचं नाही, तीनशे साठ देखील घ्यायचं नाही. म्हणजेच काय, एकशे एक्क्याऐंशी पासून सुरुवात आणि तीनशे एकोणसाठ पर्यंत एंड.
म्हणजे यांपासून आपल्याला घ्यायचं आहे. मग आता पहा, कारण बरोबर एकशे ऐंशी अंश काय असतो? सरळ कोन असतो आणि बरोबर तीनशे साठ काय असतो? पूर्ण कोन असतो. मग प्रविशाल कोन यांना म्हणतात. मग पहा एकशे ऐंशी अंश पूर्ण कोन, नाही नाही इथे अकरावा प्रश्न, नव्वद अंश होईल का? नाही, कारण नव्वद अंशाला तर आपण काटकोन म्हणतो. एकशे एकोणऐंशी, तर पहा एकशे ऐंशीच्या पुढे पाहिजे आपल्याला, हे देखील येणार नाही. तीन दोनशे पन्नास आणि तीनशे पाच, तर पहा तीन आणि चार नंबरचे पर्याय इथे बरोबर आहेत, कारण दोनशे पन्नास पहा याच्या पुढे जातं आणि तीनशे पाच याच्यामध्ये येतं, म्हणजे हे दोन योग्य आहेत प्रविशाल कोन. हे देखील होणार नाही, एकशे एकोणऐंशी आहे हे, म्हणजे हे काय आहे? विशाल कोन आहे. विशाल कोन बरोबर एकशे ऐंशी विशाल कोन नाही, एकशे ऐंशीच्या आधी येणारे सगळे माप काय असणार आहेत? विशाल कोन, कारण बरोबर एकशे ऐंशी काय असतं? सरळ कोन असतं. रेषीय जोडीतील कोन एकशे ऐंशीच्या मापाचे असतात, कारण रेषीय जोडी म्हणजेच काय? सरळ रेषा सरळ असते, म्हणजेच काय एकशे ऐंशीचं माप होतं ना. म्हणून हे सगळ्या गोष्टी आपल्याला बारकाईने निरीक्षण करायचं. आपल्याला वाटतं की सोपं, परंतु अशा सोप्या सोप्या गोष्टीमध्येच आपण चुका करतो आणि आपलं मार्क देखील गमावतो. म्हणून शिकताना आपल्याला सगळ्या गोष्टी बारकाईनं निरीक्षण करायचे. त्या दिवशी मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगितलेल्या आहेत. त्यानंतर कोन व त्याचा प्रकार यांची योग्य जोडी निवडा, दोन अचूक पर्याय निवडा म्हणलेलं आहे. मग पहा एकशे ऐंशी अंशला आपण पूर्ण कोन म्हणतो का? नाही. तीनशे साठ अंशाला आपण पूर्ण कोन म्हणतो. एकशे ऐंशी अंशाला तर आपण काय म्हणतो? सरळ कोन. दोनशे चाळीस अंश अविशाल कोन, तर पहा हे बरोबर आहे, कारण आत्ताच आपण पाहिलं एकशे ऐंशीच्या पुढे आणि तीनशे साठच्या आतमध्ये असलेला आपण प्रविशाल कोन म्हणतो. मग पहा योग्य जोडीचा अचूक पर्याय म्हणजे हे आपलं पहिलं पर्याय झालं. शून्य कोन, शून्य अंश शून्य कोन हे देखील बरोबर आहे. शून्य अंश शून्य कोन, तीनशे साठ अंश सरळ कोन म्हणता येईल का? कारण तीनशे साठ अंश म्हणजे काय? पूर्ण कोन. म्हणजे पहा इथे या दोघांची जोडी उलट झालेली आहे. हे काय आहे? सरळ कोन, तर हे पूर्ण कोन आहे. अशा प्रकारे दोन आणि तीन नंबरचा पर्याय इथे बरोबर आहे. याच पर्यायाला तुम्हाला गोल करायचा आहे. आणखीन एक गोष्ट विद्यार्थ्यांनो, ज्यावेळेस आपल्याला दोन अचूक पर्याय निवडायला सांगतात परीक्षेमध्ये, जर आपलं एकच पर्याय जरी बरोबर असतं असलं तरी आपल्याला मार्क हे मिळत नाही. दोन पर्याय बरोबर असले तरच आपल्याला त्या प्रश्नाचे मार्क मिळतं. म्हणून आपल्याला काळजीपूर्वक पर्याय निवडायचे आहेत. त्यानंतर तेरावा प्रश्न, दिलेल्या कोनाच्या मापा एवढे माप असणारा कोन काढण्यासाठी खालीलपैकी कोणते साधन वापरतात? दोन अचूक पर्याय निवडा. कर्कटक, कंपास, गुण्या, मोजपट्टी व कोन. तर पहा कोणते साधन वापरतात? कंपास आणि मोजपट्टी व कोन मापक. तर हे दोन पर्याय इथे बरोबर आहेत. त्यानंतर पहा आता प्रश्न, शेवटचा प्रश्न आता या व्यवसायातील.
खालपैकी लघुकोनाची आकृती कोणती आहे? दोन अचूक पर्याय निवडा. लघुकोन म्हणलेलं आहे. मग पहा, लघुकोनाला म्हणतात शून्यपेक्षा जास्त आणि एकशे ऐंशी पेक्षा कमी. शून्य अंशापेक्षा जास्त म्हणजे बरोबर शून्य अंश शून्य कोन असतो, म्हणून शून्यापेक्षा जास्त आणि नव्वद अंशापेक्षा कमी, कारण बरोबर नव्वद काय असतं? काटकोन असतं. मग पहा, आपल्या आकृतीवरून लक्षात येतं, कारण पहा हे काय आहे? नव्वद अंश, हा तर विशाल कोन आहे. तर पहा इथलं नाही दिलं आपल्याला, हे नाही सांगितलेलं, इथं पहा हे दिलेलं आहे, हे तर प्रविशाल कोन येतं, लघुकोन, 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 एक आणि चार नंबरचा पर्याय बरोबर आहे. नव्वद पेक्षा पुढं गेलं तर काय होतं? विशाल कोन होतं. आणि इथे दिलेलं आहे पहा बॅक साईडला इथे ॲरो केलेलं आहे, म्हणजे प्रविशाल कोनची ही आकृती आहे. तर असे बारकाईने निरीक्षण करायचं आहे आपल्याला. तर अशा पद्धतीनं आपण कोन या घटकाचा जो काही व्यवसाय आहे, दोन्ही व्यवसाय पूर्ण झालेले आहेत. जर कुठल्याही प्रश्नाबद्दल तुम्हाला डाऊट असेल तर तुम्ही मला कमेंट करून विचारायचं आहे. तर विद्यार्थ्यांना आणखीन एक प्रश्न आपला राहिला होता, तो देखील आपण घेऊयात. हां, तर गुणोत्तर आणि प्रमाणमधील तो प्रश्न जो त्या दिवशी राहिलेला होता, तर पहा हा प्रश्न, दिनेश कौस्तुभ व दिनेश आणि कौस्तुभ यांच्याजवळ सरासरी ऐंशी रुपये, कौस्तुभ आणि सुनीता यांच्याजवळ सरासरी शंभर रुपये होते, दिनेश व सुनीता यांच्याजवळ दोनशे दहा रुपये होते, तर दिनेश, कौस्तुभ आणि सुनीता या तिघांजवळ किती रुपये होते असा प्रश्न होता. मग पहा दिनेश कौस्तुभ यांच्याजवळ सरासरी ऐंशी म्हणजेच दोघांचे बेरीज किती असणार आहे? ऐंशी गुणिले दोन, ऐंशी गुणिले दोन आठ दोन्ही सोळा, एकशे साठ रुपये होणार आहे. हे रुपये आहेत, ठीक आहे. त्यानंतर कौस्तुभ आणि सुनीता यांच्याजवळ सरासरी, कौस्तुभ आणि सुनीता यांच्याजवळ सरासरी किती म्हणले शंभर, म्हणजे दोघांच्या रकमेची बेरीज किती असणार आहे? दोनशे रुपये. मग आता आपल्याला विचारलेलं आहे तिघांचं, म्हणजे दिनेश प्लस कौस्तुभ प्लस सुनीता यांचं आपल्याला काढायचं होतं. तर या तिघांजवळ सरासरी किती रुपये होते हे आपल्याला काढायचं होतं. मग आता पहा या दोघांमध्ये पहा हे कौस्तुभ आलेलं आहे, दोघांमध्ये कॉमन आहे. मग इथे पहा काय आहे, दिनेश आणि सुनीता आहे. मग एकशे साठ आणि दोनशे यांची आधी आपल्याला बेरीज करायची आहे. मग पहा किती आलेले बेरीज, तीनशे साठ. मग तीनशे साठ जी काही रक्कम आहे यामध्ये दिनेशचे दुप्पट रक्कम गेलेली आहे, यामध्ये दिनेशची रक्कम दुप्पट गेलेली आहे. मग पहा दिनेश आणि सुनीता यांच्याजवळ म्हणलेलं आहे, म्हणजे दिनेश आणि सुनीता रक्कम किती आहे दोनशे दहा. हे आपल्याला यामधून वजा करायचं आहे, यामधून वजा करायचं आहे. मग शून्य पाच आणि एक म्हणजे एकशे पन्नास रुपये इथे इथेपर्यंत आपण उत्तर काढलं होतं. मग पुढे काय मिस्टेक झाली की हे जी काही रक्कम आहे हे कौस्तुभचं टू टाइम्स आपण काउंटिंग केलेलं आहे, म्हणजे याला डिवाइड बाय टू करायचं होतं, डिवाइड बाय टू कर सॉरी याला डिवाइड बाय आपल्याला टू करायचं होतं. मग पहा बे साती चौदा, एक राहिलं बे पाची दहा, म्हणजे कौस्तुभची ॲक्च्युअल रक्कम किती झाली, त्याच्याकडे पंच्याहत्तर रुपये झालं, पंच्याहत्तर रुपये झाले. मग आता पहा या दोघांचं आपल्याला रक्कम आहे म्हणजे दोनशे दहा अधिक आपल्याला पंच्याहत्तर करायचं आहे, म्हणजे बेरीज किती झाली पाहता, पाच आठ सात आणि एक आठ आणि दोन, मग भागिले आपल्याला तीन करायचं आहे, कारण इथे आपल्याला काय विचारलेलं आहे, तिघांजवळ सरासरी किती रुपये होते, मग भागिले तीन करायचं आहे. तीन नव्वे सत्तावीस, तीन नव्वे तीन एक तीन, तीन नव्वे सत्तावीस, एक राहिलं तीन पाचशे पंधरा, म्हणजे उत्तर काय आलेलं या प्रश्नाचं, पंच्याण्णव रुपये तिघांजवळ सरासरी. तिघांची एकूण रक्कम दोनशे पंच्याऐंशी आणि सरासरी रक्कम निघालेली आहे पंच्याण्णव रुपये, म्हणजे तीन नंबरचा पर्याय बरोबर आहे. याच पर्यायाला विद्यार्थ्यांना तुम्हाला गोल करायचा आहे. तर हा प्रश्न थोडासा मिस्टेक झाला होता, जे आपण कौस्तुभची टू टाइम्स रक्कम घेत होतो ते आपण चुकत होतो या ठिकाणी. तो व्हिडिओ पहिल्यांदा तुमच्या लक्षात येईल, कारण हे टू टाइम्स आपण घेत होतो ते थोडंसं मिस्टेक झालं. दीडशे भागिले आपण दोन केलं तर कौस्तुभची जी काही रक्कम आहे ती योग्य येते इथं, आणि ती रक्कम आपल्याला मिळवायची आणि तिघांची सरासरी म्हणजे भागिले तीन आपल्याला करावं लागतं. अशा पद्धतीनं आपल्याला योग्य उत्तर मिळतं. तर विद्यार्थ्यांनो ते पहा कोन हा घटक देखील झालेला आहे. आता आता पुढचा घटक कोणता आहे, त्रिकोण. त्रिकोण हा घटक आहे. तर मंथन इयत्ता सहावीचा जो काही हा सिलेबस आहे तर हाच सगळा सिलेबस स्कॉलरशिपला देखील आहे. बेसिक गोष्टी जर तुमचे क्लिअर नसतील तर तुम्ही व्हिडिओ पाहायचे आहेत. तर पाहता वर्तुळ आहे, पुढचे घटक जे काही भूमितीचे आहेत, चौकोन, चौकोनाचे प्रकार, तर पुढचे घटक अगदी खूप छानसे घटक आहेत. परिमिती आहे, क्षेत्रफळ आहे, इंटरेस्टिंग सगळे टॉपिक आहेत. म्हणून डेली हा जो काही व्हिडिओ आहे आपला लाईव्हचा क्लास मिस करू नका. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांनी लाईव्ह क्लासला जॉईन व्हायचं आहे. तर काही काही वेळेस नेटवर्कच्या इश्यूमुळे थोडंसं व्हिडिओला लेट होतं, परंतु डेली मी व्हिडिओ घे घ्यायचा प्रयत्न करते. विद्यार्थ्यांनो व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर कोणी आपल्या पेजवर नवीन असाल तर पेजला जर कोणी आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि त्याचप्रमाणे विद्यार्थ्यांनो Scholarship study point हा जो काही आपला चॅनल आहे याच नावाने आपलं ॲप देखील मी बनवत आहे, ज्यामध्ये तुमच्या सोयीसाठी जे लहान मुलांचे जे काही कोर्सेस आहेत ते मी तिथे लॉन्च केलेले आहेत. स्कॉलरशिपचे देखील कोर्स लॉन्च केलेला आहे, मराठी व्याकरणाचा सेपरेट कोर्स तिथे लॉन्च केलेला आहे. जर तुम्हाला त्याच्याबद्दल इंटरेस्ट असेल तर तुम्ही ते कोर्स परचेस करायचा आहे. आणि फ्रीचं जे काही मटेरियल आहे, फ्री मटेरियल देखील तिथे कोर्समध्ये ॲपमध्ये आहे, त्याचा देखील तुम्ही फायदा घ्यायचा आहे नक्कीच. धन्यवाद.